नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी रीना ठाकूर, आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत.
vengurla तालुक्यातील तुळस देऊळवाडी येथे रमाकांत विष्णू पेडणेकर यांच्या घराला गुरुवारी सायंकाळी 7:30च्या सुमारास आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागून लाखोंचे नुकसान झाले. रात्री उशिरापर्यंत ग्रामस्थांकडून आग विझवण्याची प्रक्रिया सुरू होती. भाड्याने रिक्षात बसलेल्या इसमाचे अपहरण करून त्याला मारहाण करत रोख रकमेसह मोबाईलची लूट करण्याचा प्रकार कणकवलीत घडलाय. हा प्रकार कणकवलीतील रिक्षा चालक व त्याच्या सहकारी आरोपीकडून घडलाय. या प्रकरणी kankavli पोलिसांनी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. अल्ताफ अख्तर राहणार मुस्लिमवाडी कलमठ व सुहास घोगळे राहणार गावडेवाडी कलमठ अशी या दोघांची नावे असून त्या दोघांनाही पोलिसांनी अटक केली आहे. kankavli तालुक्यातील तरंदळे येथील 2 वर्षांपासून बंद असलेला बंगला अज्ञात चोरट्यांनी फोडून चोरी केल्याची घटना उघडकीस आली आहे. यामध्ये घरातील अत्यावश्यक वस्तूंची चोरी झाली आहे. तर चोरीमध्ये एकूण 23,300 रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेल्याचे आढळून आले. kudal हायस्कूलच्या मुख्य इमारतीसह येथील इंग्रजी माध्यम शाळेच्या इमारत 2 चोरट्यांनी दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश करीत फंडपेटी व टेबलाच्या लॉकरमधील 27,800 रुपये लंपास केलेत. गुरुवारी पहाटे 3:45च्या सुमारास चोरट्यांनी ही चोरी केली. चिंदर ग्रामपंचायततर्फे ग्रामपंचायत प्रवेशद्वारावर सेल्फी पॉईंट उभारण्यात आलाय. या दोन्ही सेल्फी पॉईंटचं उद्घाटन माजी खासदार निलेश राणे यांच्या हस्ते गुरुवारी करण्यात आले. या सेल्फी पॉईंटमधून आपल्या गावाचे नाव सर्वदूर जावे, गावाबद्दल आपलेपणा निर्माण व्हावा या उद्देशाने चिंदर ग्रामपंचायत प्रवेशद्वारावर सेल्फी पॉईंट उभारले.
याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube channel subscribe करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.